शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाची शेती करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे आपण नियोजन करत असतो आणि जास्तीत जास्त शेतकरी कपाशी या पिकामध्ये भरपूर सारा खर्च करतात. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे नियोजन करताना मी आपल्याला पहिले पण सांगितलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं टॉनिक, कुठल्याही प्रकारचं स्टिम्युलंट किंवा कुठल्याही प्रकारचं वरखत किंवा ब्रँडेड औषधी घेण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर महत्वाचा आणखी दुसरा विषय आहे की जेव्हा आपण शेतकऱ्यांना खत व्यवस्थापन सांगतो, त्या खत व्यवस्थापनामध्ये जास्तीत जास्त आपण 10-26-26 खताची शिफारस करतो. पण अनेक शेतकऱ्यांना सध्या मार्केटमध्ये 10-26-26 मिळत नाही. त्या बदल्यात आपल्याला 20-20-13 सांगितले जाते, 18-18 सांगितले जाते, 15-15 खत दिले जाते. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काही खत आहे किंवा आपल्याला जे काही 20-20-13 हे खत सांगितले जाते, या खतामध्ये नत्र अधिक आहे आणि पोटॅशचे प्रमाण हे कमी आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे नियोजन करताना आपल्याला नत्राचे प्रमाण कमी आणि पोटॅशचे प्रमाण अधिक पाहिजेत. पण आपल्याला 10-26-26 हे खत मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत नाही आणि याच कंडिशनमध्ये जाणून बुजून या खताचं शॉर्टेज केल्या जाते. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण खत मार्केटमधून कृषी दुकानातून घेतो तेव्हा आपण खत फुकट घेत नाही, तर सर्वांना माहित आहे. खत आपण विकतच घेतो. आपण घामाचे पैसे, कष्टाचे पैसे, मेहनतीचे पैसे दुकानदाराला देतो. आता वेगळा विषय आहे, जर आपली उधारी असेल तर उधारी असल्यानंतर अनेक शेतकरी पर्याय नसल्यामुळं अशा प्रकारे खत घेतात. पण उधारी जरी असली तर काही काही दुकानदार व्याजासकट आपल्यापासून पैसे घेतात. तर शेतकरी मित्रांनो, पैसे तर आपल्याला त्याला केव्हाही द्यायचे आहे, मग व्याजासकट असो किंवा आज जरी आपण नगदी घेत असाल तर नगदी घेत असताना सुद्धा जे आपण मागतो तेच दुकानदारांना द्यायला पाहिजेत आणि तेच आपण सुद्धा खरेदी करायला पाहिजेत. असे नाही का आपले दुकानदाराचे संबंध आहेत, मग दुकानदारांना जे दिलं तेच आपण घ्यायला पाहिजेत. दुकानदारांनी सुद्धा ज्या खताचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे किंवा ज्या औषधीचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे तेच खत आणि तेच औषधी द्यायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्वाचा विषय आहे की आजपर्यंत आपण शेती करत आलेलो आहोत. आज आपल्या वडिलांनी शेती केली, आजोबांनी शेती केली आणि त्याच पद्धतीने आपण आजपर्यंत शेती करत आलेलो आहोत. त्यामुळे प्रॅक्टिकल आपलं सुद्धा नॉलेज पाहिजेत. आता मी तुम्हाला एकरी 51 क्विंटल जरी उत्पादन सांगलं, हे माझ्या पुरतं झालं किंवा आमच्या पुरतं झालं, पण याच पद्धतीने जर आपण एकरी 15-20 क्विंटल जर उत्पादन घेतलं आणि हा प्रयोग जर आपण आपल्या शेतामध्ये केला, 1 तास, 2 तास, 1 एकर, अर्धा एकर, 2 एकर एवढ्या क्षेत्रामध्ये जर केला तर आपल्याला ही जी पद्धत आहे, अमृत पॅटर्न पद्धत आहे, खरंच हे खरं आहे का किंवा तथ्य आहे का याची सुद्धा माहिती होईल. आणि जे काय आम्ही खर्च कमी सांगतो हे सुद्धा आपल्याला आपल्या शेतामध्ये कळेल का खरंच या पद्धतीमध्ये खर्च कमी आहे का जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, एक वर्ष आपण करायला पाहिजेत. आणि महत्वाचा विषय आहे, मी काय एवढा मोठा नाही का तुम्हाला चांगल्या प्रकारे ज्ञान देईल किंवा माहिती देईल किंवा कुठल्या प्रकारचं माझं शिक्षण सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं नाही. माझ्यापेक्षा खूप सारे लोक आहेत जे MSc agri आहेत, BSc agri आहेत, त्यांना भरपूर सारं नॉलेज आहे. पण हे प्रॅक्टिकल बेसिक आहे. जे काय मी तुम्हाला सांगतोय प्रॅक्टिकल आहे, ना की शिकलेलं किंवा पुस्तकामध्ये कुठल्या प्रकारची माहिती नाही याची. आणि याची जर माहिती घ्यायची असेल तर नक्कीच माझ्यासोबत येऊन कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्या शेतामध्ये येऊन या पद्धतीची माहिती घेऊ शकता. पीक कोणतेही असो, अमृत पॅटर्न.